सांगितलं, आम्हाला त्या ठिकाणी निर्देश दिले की पुढील आठवडाभरामध्ये आम्ही शंभर पिंजरे त्या ठिकाणी लावतो.
काल शिरूर तालुक्यातील पिंपरखेड हे गाव आहे. त्या गावामध्ये आंबेवाडी वस्तीवर एका बालकावर बिबट्याचा हल्ला झाला.
हे सर्व होत असताना आठ दिवसामध्ये त्या ठिकाणी नऊ ते दहा बिबटे जेरबंद करण्यात आले. त्या बिबट्यांना यांनी सांगितलं आम्ही माणिकडोहाला नेऊन त्या ठिकाणी सोडतोय.
या हल्ल्यामध्ये रोशन बोंबे वय वर्ष तेरा या बालकाचा हल्ल्यात मृत्यू झाला आहे.
माणिकडोहाला हे बिबटे घेऊन गेले आणि बिबटे घेऊन गेल्याच्या नंतर शेवटचा बिबट्या सोडण्यासाठी ज्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही आमचा प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला, पहिल्या गेटमध्ये त्या ठिकाणी त्याला सोडून दिलं आणि हे गाडी घेऊन आतमध्ये गेले.
पिंपरखेड परिसरामध्ये या महिन्यातली ही तिसरी घटना आहे. या घटनेनंतर या परिसरातले नागरिक जे आहेत ते अत्यंत संतप्त झालेले आहेत.
ज्यावेळेस त्याने तिथं आकांत तांडव केला त्यावेळेस त्याला आतमध्ये सोडलं. आतमध्ये सोडल्यानंतर आम्ही ज्यावेळेस फॉलोअप घेत होतो प्रशासनाशी त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आता वनताराला बिबटे जातील.
यापूर्वी ज्यावेळेस बिबट्याचे हल्ले झाले त्यावेळी नागरिकांना त्यावर काही उपाययोजना करू असं प्रशासनाने आश्वासन दिलं, मात्र त्यावर कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही.
हे आम्हाला सांगितलं वीस दिवसापूर्वी की आठ दिवसामध्ये आपण बिबटे वनताराला पाठवले. एकही बिबट्या वनताराला पाठवला नाही.
काल हल्ल्यामध्ये रोशन बोंबे याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर मात्र नागरिक संतप्त झाले.
माणिकडोहची क्षमता त्या ठिकाणी छत्तीस बिबटे ठेवायची होती. आम्ही तिथल्या लोकांना विचारलं जे सुरक्षा रक्षक होते की रोज असे किती बिबटे पकडून तुम्ही या ठिकाणी माणिकडोहाला येतात?
त्यांनी अष्टविनायक महामार्गावर असणारा रोडेवाडी फाट्याजवळ शिरूरला जोडणारा जो मुख्य मार्ग आहे तो मार्ग रोखला.
त्यांनी आम्हाला सांगितलं तीन चार तीन चार बिबटे रोज या ठिकाणी येतात. मला सांगा, रोज जर तीन बिबट्या त्या ठिकाणी येत असतील तर महिन्यात जवळपास पन्नास साठ बिबटे तिथे येतात.
मात्र दोन नोव्हेंबर रोजी झालेला हा बिबट्याचा हल्ला त्यानंतर संध्याकाळी रात्री रास्ता रोको करण्यात आला.
तुमची त्या ठिकाणी मर्यादा आहे छत्तीस बिबटे ठेवायची, तुम्ही वनतारालाही बिबटे पाठवले नाही. मग आता माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही सांगताय की आम्ही हे बिबटे माणिकडोहाला त्या ठिकाणी रवाना केले, मग आमच्याकडचे सहा पकडलेले बिबटे तुम्ही त्या ठिकाणी पिंजऱ्यात नेऊन सोडा असं तुम्ही सांगता.
मात्र काल प्रशासनाने यावर कोणतीही दखल घेतली नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यानंतर हे सर्व संतप्त नागरिक हे पुणे नाशिक महामार्गावरती मंचरजवळील भोरवाडी या भागामध्ये या ठिकाणी सगळे जमले आणि त्यांनी या ठिकाणी महामार्ग रोखण्याचा प्रयत्न केला.
वनताराला इकडचे बिबटे त्या ठिकाणी आम्ही घेऊन गेल्याच्या नंतर हे बिबटे आम्ही त्या ठिकाणी त्या बिबट निवारण केंद्रामध्ये सोडू. मग ज्यावेळेस आमचा माणूस जातो त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला याच्या आधी पकडून येते सहा पैकी फक्त एकच पिंजरा त्या ठिकाणी दिसला, त्याच्यातही बिबट्या नव्हता.
आज आत्ता तीन नोव्हेंबर आता साडे अकरा वाजलेले आहे सकाळचे.
मग आमची शंकास्पद आता परिस्थिती अशी निर्माण झाली की वन खातं या बिबट्यांचं नेमकं करतंय काय?
आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की अशा पद्धतीने
जर आमच्याकडून पकडून नेलेले बिबटे त्या ठिकाणी तुमच्याकडे सुरक्षित नसतील, ते पिंजरे आम्हाला त्या ठिकाणी रिटर्न आले नसतील, तुम्ही शंभर पिंजऱ्यांची वल्गना केली, परिणामी पिंपरखेड सारख्या अतिसंवेदनशील भागात आज फक्त सात पिंजरे त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहेत आणि जांभूळसारख्या परिसरामध्ये वीस पिंजरे त्या ठिकाणी ऍक्टिव्ह आहेत.
हा महामार्ग रोखलेला आहे. तसं पाहता या तसं पाहता ही जी आहे ही घटना या परिसरातली आठवी घटना आहे ज्यामध्ये ही मोठी घटना आहे. अशा पद्धतीने नागरिक संतप्त झालेले आहेत आणि संतप्त नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग रोखला आहे.
जर तीनशे बिबट्यांची संख्या असताना जर तुम्ही अशा पद्धतीने ढिसाळ कारभार करून त्या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी ठोस उपाययोजना करत नसाल तर त्या ठिकाणी आमच्या पोटचे गोळे जातात.
गाड्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या ठिकाणी नागरिकांचं असं म्हणणं आहे की शासन हे कोणत्या प्रकारचं ठोस अंमलबजावणी करत नाही, मात्र अशा घटना घडल्या की फक्त कुठंतरी येतं आणि कुठंतरी आश्वासनं देतं, मात्र आश्वासनाची कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही.
आता हे आंदोलन अशाच पद्धतीने उग्र स्वरूपात त्या ठिकाणी चालू राहणार आहे. या आंदोलनाचा आणि कोणत्याही राजकीय गोष्टींचा आम्हाला त्या ठिकाणी कोणताही संबंध ठेवायचा नाही. आमच्या पोटचे दोन तीन गोळे गेले. याच्या आधी दोन वर्षामध्ये दहा जणांना आपला जीव गमवावा लागलाय.
आता संतप्त नागरिकांनी पूर्णपणे रास्ता रोको केला आहे.
आमची मागणी हीच आहे की आता त्यांनी आम्हाला सकाळी फोन करून सांगितलं, मला त्यांनी ऑडिओ पाठवली, म्हटले की बिबट्यांना शूट करायची ऑर्डर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला देतोय, आम्हाला मंत्रालयाकडून आदेश प्राप्त झाला.
पुणे नाशिक मार्ग हा अडवलेला आहे. या ठिकाणी नागरिकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत शासनाकडून कोणतंही ठोस असं आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको असाच चालू राहणार असं म्हणलं जात आहे.
ठीक आहे, प्राप्त झाला. मी तिथे लोकांशी बोलून घेतलं, म्हटलं तुम्हाला जो आदेश प्राप्त झाला त्याच्यामध्ये मेन्शन काय केले? ते म्हटलं त्याच्यामध्ये असं मेन्शन केलं की आम्ही पाच आमचे जे लीडर आहेत ते दिवसा काम करतील, पाच लीडर आमचे रात्रीचे काम करतील, दहा वेब कॅम्प त्या ठिकाणी आम्ही बसवले ड्रोनला, त्याच्यानुसार आम्ही तो सर्वे करू आणि चोवीस तासामध्ये आम्ही नरभक्षक बिबट्या त्या ठिकाणी डिटेक्ट करू आणि त्याला ठार मारू.
मात्र हे सगळं असतानाच प्रशासनाकडून हा जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला मारण्यासाठी टीम नेमण्यात आली आहे आणि ती नेम ती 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 जी टीम आहे ती थोड्याच वेळामध्ये पिंपरखेड परिसरामध्ये दाखल होणार आहे असं बोललं जात आहे.
म्हटलं एक नरभक्षक बिबट्या तुम्ही मारताल, आमच्या परिसरामध्ये दोनशे अडीचशे बिबटे एक किलोमीटरच्या परिसरामध्ये दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये आहे, मग त्याच्या दृष्टीने कसं?
आंदोलन तर सध्या तरी चालू आहे, यावर काय तोडगा निघतो हे पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की जर पिंपरखेड परिसरामध्ये तीनशे ते चारशे बिबट्या जर असतील तर एखादा बिबट्या जर मारला तर त्याने फारसा काही फरक पडणार पडणार नाही.
तर त्यांनी आमच्याकडून नाही मला उत्तर आलं की पहिला नरभक्षक बिबट्या आपण त्या ठिकाणी ठार करू आणि त्याच्यानंतर मग जशा पद्धतीने आपल्याला परवानगी येतील तसे बिबटे आपण त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये त्याच्यावरती ॲक्शन घेऊ.
त्यामुळं शासनाने कुठंतरी याच्यावर ठोस अंमलबजावणी करावी किंवा ठोस काहीतरी आश्वासन द्यावं असं या ठिकाणी संतप्त नागरिकांचं म्हणणं आहे.
मला सांगायचं काय की वन विभाग कशी गलथान कारभार करते पहा. जांभूळला पूजा नरवडेचा ज्यावेळेस बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी अंत झाला, ग्रामस्थांनी आक्रोश केला, गाव बंद केला.
अमोल जाधव, Pune superfast, Bhorwadi, Manchar.